पुणे लोकसभा निवडणुकीच्या आदल्या दिवशी रात्री महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्याकडनं एक आक्रमक पवित्रा घेत आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याच विरोधात भारतीय जनता पार्टीने देखील पुणे कमिशनरांना पत्रव्यवहार केला होता, त्यांची भेट घेतली होती. आणि आत्ता आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरज घाटे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी तिथं एक आक्रमक पवित्रा घेत आंदोलन केलं होतं. सोबतच तुम्ही देखील पत्रव्यवहार केलते की जमावबंदी जी आहे ती बेकायदेशीर आहे आणि ती करू नये म्हणून, तर एकूणच त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. काय प्रतिक्रिया?
नाही, मुळात तुम्ही जे म्हणताय की आक्रमकपणा वगैरे काही नाही, हे सगळं थोतांड आहे. याला आक्रस्ताळेपणा म्हणतात की महायुतीच्या पाठीशी पुणेकर जनता ठामपणे उभी आहे आणि पुण्यातल्या जनतेचा कौल स्पष्ट आहे, त्यांचा मोदीजींवरती विश्वास आहे. पुण्यातल्या जनतेला असं वाटतं की मोदीजी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे आणि मोदीजींचा एक शिलेदार म्हणून पुण्याच्या लोकसभेतनं मुरलीधरांना मोठ्या मताधिक्याने निवडून यावेत, यासाठी पुण्यातली जनता महायुतीच्या सर्व नेत्यांवरती त्यांनी विश्वास टाकत वेगवेगळ्या सभांमध्ये, रॅलींमध्ये, वेगवेगळ्या पदयात्रांमध्ये उमेदवारांचं ज्या पद्धतीने स्वागत केलं, मतदारांचा कौल हा निश्चित लक्षात आला. आणि त्यानंतर मला असं वाटतं की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि मग निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांना असं काहीतरी साक्षात्कार झाला आणि मग ते पोलीस स्टेशनला गेले, दबाव तंत्राचा वापर केला, नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. हे त्यांची नेहमीची बोंब आहे की अशा पद्धतीने काहीतरी वातावरण करायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, पण जनता याला यावेळेस बळी पडणार नाही. यंदा ठरले की पुण्यातनं कमळच आणि मुरलीधर मोहोळ हेच मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
नक्कीच. काल काही माध्यमांशी संवाद साधताना जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर त्यांनी असं देखील एक त्यांचा असा पोल बोलून दाखवला की कमीत कमी पाच लाख मतं मी पुणे शहरातनं घेईल आणि मी निवडून येईल. ह्याच्यावरती काय प्रतिक्रिया आपली? साधारणतः किती मतं पडतील भारतीय जनता पार्टी?
नाही, मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं असं आहे की चार तारखेपर्यंत त्यांना स्वप्न पडण्याची संधी आहे, त्यांनी निश्चित स्वप्न बघावी. चार तारखेला निकाल लागल्यानंतर स्पष्ट होईल की पुणेकर कुणाच्या पाठीशी आहेत. आणि आत्तापर्यंतचा इतिहास आहे की महायुती असेल, भाजपा असेल, लोकसभेमध्ये पुण्याच्या जागेवरती ज्या मताधिक्याने निवडून येते, पुण्यातली महायुतीची यंत्रणा ज्या पद्धतीने गेले दोन महिने काम करत होती, भाजपाचं एक स्वतःचं संघटन या पुणे शहरामध्ये आहे, त्यामुळे विजय निश्चित महायुतीचाच होणार, मुरलीधर मोहोळांचाच होणार.
गेले दोन महिने ज्या पद्धतीने थेट लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे, जी मेहनत घेतली, त्याच्या आधारावरती मला असं वाटतं की शंभर टक्के महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे मोठ्या फरकाने निवडून येतील.
नक्कीच. आणि तसं बघायला गेलं तर विरोधकांकडनं असं देखील टोला बजावला जातोय की जर का आम्ही आदल्या दिवशी स्टंट केला ते सगळं दाखवून, तर मग दुसऱ्या दिवशी जे हेमंत रासने होडक्यावर चौकात बसले होते त्यांनी नक्की काय केलं, ह्याच्यावरती काय उत्तर आहे?
मला असं वाटतं की निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी बॅनर लावणं किंवा कुठंतरी आपल्या पक्षाच्या प्रचार करणं मतदानाच्या दिवशी हे आचारसंहितेत बसतच नाही. तुम्हाला प्रचारासाठी योग्य तो कालावधी दिलेला असतो. तुमचं चिन्ह, तुमची पार्टी, तुमचा लोगो हा त्या काळामध्ये तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवत असतो. ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी जर महाविकास आघाडी आणि काँग्रेस त्यांचे फलक लावत असतील किंवा पोलिंग बूथवरती अशा पद्धतीने जर कोणी करत असेल तर स्वाभाविक आहे त्याच्यावरती आक्षेप घेणं, त्याची तक्रार करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि तेच मला असं वाटतं की आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलं. त्यामुळं हे स्पष्ट आहे की प्रचाराची यंत्रणा ज्या पद्धतीने महायुतीची लागलेली होती त्याला योग्य कालावधीमध्ये आम्ही योग्य त्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलोय. त्यामुळे मतदानाच्या दिवशी असं काही करून वेगळं काही होत असतं याच्यावरती माझा विश्वास नाही आहे.
नक्कीच दादा. शेवटचा प्रश्न, तसं बघायला गेलं तर मग मुरलीधर मोहोळांचा जो बालेकिल्ला मानला जातो तिकडनंच कुठंतरी काहीशा प्रमाणात वोटिंग कमी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. त्यासोबतच पर्वती असेल किंवा इतर ठिकाणावरनं देखील वोटिंग कमी झाल्याचं पाहायला मिळालं. एकूणच ह्याचा कुठं फटका बसेल का, आणि जर का फटका बसणार नसेल तर साधारणतः कितीशा लीडने अण्णा निवडून येतील?
नाही, मला असं वाटतं की असं काही नाही आहे की कोथरूडमध्ये मतदान समजा कमी जास्ती जरी झालं असलं तरी जे मतदान झालं त्याच्यामध्ये मॅक्सिमम मतदान हे मुरलीधर मोहोळांना होईल. आणि पर्वती, कसबा, अन्य मतदारसंघ सुद्धा जे आहेत त्याही मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण होतं. त्यामुळे सर्व मतदारसंघातनं चांगली परिस्थिती राहील आणि जसं अन्य लोकसभांना याच्या पूर्वीच्या मताधिक्य मिळालं त्याच पद्धतीने ह्या लोकसभेमध्ये सुद्धा मुरलीधर मोहोळ हे मताधिक्याने निवडून येतील.